नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्याकडे ना ब्लाऊज शिवून किंवा ड्रेस शिवून उरलेला जो अस्तर असतो त्याचा आज आपण उपयोग करून एक भन्नाट आयडिया करणार आहोत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, इथे मी घेतलेला आहे अस्तरचा कपडा. तर मी त्याचं माप सांगते किती घेत आहे ते. इथे घेतले आहे मी 8 इंच असा आणि आपल्याला लांबी घ्यायची आहे 12 इंच. आणि हे आपल्याला इथे सरळ आखून म्हणजे तिरकं जाऊ नये म्हणून असे रेष आखून इथे आपण कट करून घेणार आहोत. कट करून झाल्यानंतर आता इथे आपण काय करणार आहोत, त्याच मापाचा दुसरा कपडा घेणार आहोत. तर मी इथे ब्लाऊज शिवून उरलेला आहे हा कपडा, याची डिझाईन छान वाटली म्हणून मी हे घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही घ्या, ड्रेसचा घ्या, जुन्या किंवा नवीन असं का कोणताही कपडा घ्या. मी हा कपडा घेतलेला आहे ब्लाऊज पीसचा आणि त्याचप्रमाणे तितक्याच मापाचा इथे मी कट करून घेणार आहे. तर हा पण आता इथे आपण इथे कट करून घेतलेला आहे. तर त्याच मापाचा आपण आता मी फॉर्म घेतलेला आहे. तुम्ही इथे गोणी पण वापरू शकता, राईस बॅग पण वापरू शकता किंवा शॉपिंग बॅग पण वापरू शकता. खूप छान फिनिशिंग येण्यासाठी मी इथे घेतलेला आहे. तर आणखीन एकदा तुम्हाला माप दाखवते फॉर्मचा, 8 बाय 12 बाय 8 घेतलेला आहे. अशा प्रकारे ठेवायचा आहे आणि खालती मेन फॅब्रिक आणि वरती फॉर्म आणि वरती अस्तर ठेवून आपल्याला याच्यावरती आडवे आणि उभे असे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही शिलाई करून घेऊ शकता, आडवे, तिरपे किंवा उभे कशाही पद्धतीने. हे असे दोन लागणार आहेत, दोन पीस लागणार आहेत. तर बघा, मी दोन्ही हे बाजूला ठेवलेले आहेत आणि आता आपण इथे घेऊयात बंदासाठी कपडा, बंद शिवण्यासाठी. तर बघा, बंदासाठी मी घेतलेला आहे कपडा असा 3 इंच आणि असा 17 इंच. हे बघा, अशा प्रकारे घेतलेला आहे आणि इथे टेक करून आपण इथे कट करून घेऊयात. हे पण कट करते वेळेस सगळे कट करून घ्यायचा कपडा आणि म्हणजे शिवते वेळेस लवकर होतं आपलं. असं बघा, हे अशा पद्धतीने आपल्याला बंद शिवून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनी, ह्या साईडनी आणि ह्या साईडनी शिलाई करून बंद शिवून घ्यायचं आहे. तुम्हाला नंतर दाखवते शिवल्यानंतर. तर आता इथे आपल्याला घ्यायचा आहे आणखीन एक कपडा.
तर बघा इथे घेतलेला आहे 3 इंच आणि इथे 8 इंच, असा 8 इंच घेतलेला आहे. लांबी घेतलेली आहे 8 इंच आणि रुंदी घेतली आहे 3 इंच. आणि अशा प्रकारे इथे मी कट करून घेतलेला आहे. तर त्याचप्रमाणे मी फॉर्म पण घेतलेला आहे ते तितक्याच मापाचा आणि अस्तर पण त्यावरती ठेवून आपण शिलाई करून घेणार आहोत. आडवी तिरपी अशी लाइनिंग मारून घेणार आहोत. आता हे सगळे झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. हे बघा आता इथे मी करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिरप्या पण करू शकता. तर मी अशा पद्धतीने सगळे आणि बंद पण शिवून घेतलेले आहेत. आता तर पुढचं बघूयात आपण. ते आता 2 जे आहेत आपले हे पीस त्यावरती 2 इंचाने कोणतेही साईडने म्हणजे जिथे 17 इंचाची लांबी आहे तिथे 2 इंचावरती अशी टिक करून घ्यायची आहे आपल्याला. आणि टिक करून घेऊन कट करून घ्यायचं आहे. कट करून घेतल्यानंतर आपल्याला इथे लावायची आहे चैन. तर जी चैन आहे ती अशी तितक्याच मापाची घेतली आहे मी, थोडीशी 1 इंच थोडीशी जास्त घेतली आहे चैन लावण्यामध्ये रनर टाकण्यासाठी. तर हे बघा जी चैन आहे ती अशी उलटी ठेवायची त्यावरती आणि त्यावरून एक शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करून झाल्यानंतर आपल्याला द्यायची आहे त्यावरती दाबटीप. अशा प्रकारे खाली चैन खालच्या साईडने घ्यायची आणि त्यावरती दाबटीप द्यायची. आणि आता बघा आपण जे 2 इंचाचा जो कपडा कट केला होता तो पण त्यावरती ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे त्यावरती दाबटीप द्यायची आहे. आणि आता तिथे त्यावर आपल्याला रनर टाकून घ्यायचा आहे. रनर टाकून झाल्यावर दाखवते तुम्हाला. इथे कधी कधी वेळ लागतो रनर टाकायला. तर हे बघा मी इथे रनर टाकलेला आहे आणि त्याच दुसऱ्या साईडचा पण मी लावून घेते चैन. हे बघा अशा प्रकारे दुसऱ्या पीसला पण लावून घेतलेला आहे मी. आणि इथे बघा या साईडने 3 आणि या साईडने 3 इंचावरती टिक केलेली आहे. आणि आता आपण जे बंद तयार केलेला आहे तो इथे आपण अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे. दोन्ही पीसला दोन्ही कपड्याला लावून घ्यायचं आहे आपल्याला इथे 3-3 इंचावरती टिक करून. अशा प्रकारे बघा मी दोन्ही लावून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं आहे, आणखीन एक दुसरी चैन घ्यायची आहे तितक्याच मापाची आणि अशा प्रकारे उलटी ठेवून इथे शिलाई करून घ्यायची आहे.
तर बघा मी शिलाई चैन थोडीशी जास्त ठेवली आहे कारण रनर टाकण्यासाठी. आणि त्यावरती आपल्याला द्यायची आहे आता बघा दापटीप. तर त्याचप्रमाणे मी घेतलेला आहे, त्याचप्रमाणे दुसऱ्या साईडचं पण लावायचं आहे आपल्याला. पण त्या अगोदर हे बघा मी इथे पॉकेटसाठी दुसरा आणखीन एक कपडा घेतलेला आहे, 17 बाय 8चाच घेतलेला आहे आणि एका साईडने बघा फोल्ड करून घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. जी आपण 2 इंचावरती जे कपडा कट करून चेन लावली आहे तिथे लावायचं आहे, म्हणजे आपल्याला इथे एक पॉकेट तयार होऊन जाईल. तर बघा इथे आपला पाकिट तयार झालेला आहे. तर त्याचप्रमाणे मी दुसऱ्या साईडचा पण लावून घेतलेला आहे. आणि आता बघा जो दुसरा पीस आहे तो त्यावरती असं ठेवायचा आहे, जी आपली तिसरी मधोमध जी लावलेली आहे चेन त्यावरती, आणि आपल्याला इथे ती चेन लावून घ्यायची आहे अशा प्रकारे. तर चेन लावल्यानंतर आपल्याला इथे द्यायचं आहे दापटीप. सावकाश पद्धतीने हे करा, शिलाई करून घ्या, कारण जिथे जाड आलं तर तिथे सुई ही होत नाही, त्यासाठी सावकाश पद्धतीने शिलाई करून घ्या. आणि ही बॅग शिवण्याची खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, तुम्ही जसं जसं शिवाल तसं तसं तुम्हाला नक्की समजेल. आणि इथे आपण इथे पण रनर टाकून घेऊयात. तर बघा मी इथे टाकून घेतलेला आहे आणि जी एक्स्ट्राची जिप आहे ती कट करून घेतलेली आहे. तर बंद सगळे असे मध्ये दोन्ही ठेवलेले आहेत जे शिलाईमध्ये येऊ नयेत म्हणून. आणि या साईडने आणि या साईडने आपल्याला अगोदर शिलाई करून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो बॅग बनवण्याची. तर व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट मात्र नक्की करा. मला पूर्ण भरोसा आहे की तुम्ही आजचा हा व्हिडिओ पाहून तुम्ही नक्की बनवाल ही बॅग. तर इतकी सोपी पद्धत आहे. या साईडने पण आपण इथे शिलाई करून घेऊयात आणि डबल टिप देऊन घेऊयात, म्हणजे एकदम मजबूत होते आपली बॅग ही. जरा इथे चैन असल्यामुळे जरा सावकाश घ्यावं लागत आहे, जाड येत आहे इथे कपडा. तर बघा आपल्याला दोन्ही साईडने झालेला आहे. जो आपण इथे 3 बाय 8 इंचचा जो घेतलेला आहे कपडा तो इथे बघा मी सेंटरमध्ये मधोमध काढलेला आहे त्याचा. आणि खालच्या साईडने बघा अशा पद्धतीने लावायचा आहे आपल्याला. जे आपण शिलाई केलेले आहेत तर कोणी तिथे असा मधोमध त्याचा सेंटर शिलाईचा आणि आपण टिक केलेले जे आहे 3 इंचाच्या जो छोटासा कपडा आहे ते मधोमध मिळवायचा आहे आणि अशा प्रकारे मी शिलाई करून घ्यायची आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे शिलाई करून घ्यायची आहे.
तर माझी मैत्रिणींनो, माझी बॅग शिकवण्याची किंवा माझी व्हिडिओ आवडत असतील, शिकवण्याची पद्धत आवडत असेल किंवा व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल, तुम्हाला काहीही युजफुल वाटलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एका लाईकने खूप मोटिवेशन भेटतं मला. तर दुसऱ्या साईडने पण हे अशा प्रकारे आपण इथे शिलाई करून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर मध्ये कपड्याने पायपिंग पण करून घेऊ शकता, म्हणजे धागे दोरी निघणार नाहीत. आणि डबल टिप द्यायची म्हणजे एकदम मजबूत होतं आपली बॅग. तर आता शिलाई झालेली आहे, आता खोलून बघूयात आपली कशी झाली आहे बॅग ती. पलटी करून घेऊयात. तर सगळे व्यवस्थित कोपरे ते काढून घ्यायचे आहेत. हे बघा, खूप छान पद्धतीने खूप सुंदर झालेली आहे बॅग आपली. तर बघा 3 पॉकेटची. तर बघा इथे एक झालेला आहे, इथे एक मेन झालेला आहे, खूप पेस म्हणजे जागा आहे आणि इथे एक आहे. 3 पॉकेटचं आपलं बघा पर्स किती छान झालेला आहे तयार. अजिबात ओळखायला पण येत नाही आहे की हे आपण घरी शिवलं आहे म्हणून. खूप छान पद्धतीने झालेला आहे. खालचा बॉटम बघा खूप छान झालेला आहे. खालचा पण बॉटम अजिबात असं बॅग हे होत नाही आहे. तर ह्याचं पूर्ण तयार झालेलं आहे. अशी उंची 8 इंच आणि असं पण रुंदी 8 इंचाची झालेली आहे. बघा खूप छान पद्धतीने झालेली आहे आणि सावकाश पद्धतीने आपण बॅग ही बनवलेली आहे. तर तुमच्या पण नक्की लक्षात येईल, व्हिडिओ सावकाश बघा आणि अशी वाटतसुद्धा नाही आहे की आपण ही घरी बनवलेली आहे म्हणून. तर मैत्रिणींनो प्लीज एक लाईक नक्की करा आणि ज्यांना शिवणकामाची आवड आहे, अशी नवीन बनवायला, नवीन नवीन काही बनवायला आवडतात त्यांनाही शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया दुसऱ्या आणखीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.